नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खारपाडा हद्दीतील गौण खनिज वाहतुकीसाठी बनवलेला बेकायदेशीर रस्ता अखेर वन विभागाकडून बंद, अधिकारी बदलला, कारवाई झाली. सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या मुख्य सचिवांकडील तक्रारीनंतर पेण वन विभागाची कारवाई. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा व खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील बेसुमार गौण खनिजाच्या वाहतुकीसाठी तलाठी सजा दुष्मी खारपाडा हद्दीतील वनेतर कामास बंदी असलेल्या मौजे घोटमाळ येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक तेवीस, अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक चोवीस, अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक सव्वीस महाराष्ट्र वन खातेमधून बनविण्यात आलेल्या बेकायदेशीर रस्ता वन परिक्षेत्र अधिकारी पेण यांनी दिनांक सहा जुलै रोजी मोठे चर खोदून सदर रस्ता बंद केला आहे. मागील सहा महिन्याहून अधिक कालावधीपासून या बेकायदेशीर रस्त्यावर अवैध पद्धतीने गौण खनिजाने भरलेले प्रतिदिन सुमारे तीनशे व साडेतीनशे ओव्हरलोड डंपरची वाहतूक होत असताना व गौण खनिजे उत्खननासाठी विनापरवाना वृक्षतोड होत असताना वन परिक्षेत्र अधिकारी कुलदीप पाटकर यांच्या काळात कारवाईस दिरंगाई होत होती. मात्र संतोष ठाकूर यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केला. संबंधितांवर कोणत्याही प्रकारची गुन्हे नोंद प्रक्रिया किंवा सदर वन जमिनीतील अवैध वाहतूक बंद न केल्याने दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपले सरकार पोर्टलद्वारे महाराष्ट्र राज्याचे महसूल व वन विभाग सचिवांकडे तक्रार केली होती. त्याच अनुषंगाने सोमवारी वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी सदर कारवाई केल्याचे समजते. मात्र फक्त रस्ता बंद करून चालणार नाही, तर मागील सहा महिने या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या वन परिक्षेत्र अधिकारी कुलदीप पाटकर, वनपाल व वनरक्षक यांची चौकशी करून कर्तव्यात कसूर केले प्रकरणी कारवाई न केल्यास रायगड जिल्हा उप वनसंरक्षकांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिला आहे. दरम्यान कुलदीप पाटकर यांची बदली झाली आहे. नव्याने रुजू झालेल्या सपना सोनार यांनी लगेचच सर्व बाबीचा सखोल अभ्यास करून आणि वरिष्ठांच्या आदेशाने अखेर रस्ता बंद केला आहे. मधल्या काळात खाण व्यावसायिकांनी आपली रॉयल्टी कमी व्हावी म्हणून महसूल मंत्र्यांकडे धाव घेतली होती, परंतु हे खाण व्यावसायिक जर अशा प्रकारे शासनाची फसवणूक करून बेकायदेशीररित्या वृक्षांची तोड करत असतील तर अशा खाण व्यावसायिकांना महसूल मंत्री आश्रय देतील का आणि शासनाचं नुकसान करतील का, हा प्रश्न आता ऐरणीवर येत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.